चंद्रभागेच्या तीरी उभा विटेवरी देव पहा पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी निमित्त आपण घरी कशी पूजा करावी, जी साधी सोपी अगदी सगळ्या ताईंना करता येईल आणि याच विधियुक्त पूजा केल्यामुळे तुमच्यावरती भगवान श्रीहरी विष्णू आणि अर्थातच आपला पंढरीचा पांडुरंग, ज्याला आपण विठ्ठल म्हणतो, विठू माऊली, तर या माऊलीचा या दिवशी आपण खूप सुंदर अशी आपल्या घरात पूजा करूयात. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण, माझ्या खूप सगळ्या ताईंना खूप सगळ्या अडचणी आहेत, संतती प्राप्तीसाठी असेल, पुत्रप्राप्तीसाठी असेल किंवा विवाह, नोकरी, तुमची जी इच्छा असेल ना ती इच्छा ही पूजा अगदी तुम्ही विधियुक्त केली तर तुमच्या ह्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर स्वामींची सुद्धा या दिवशी आपण कशी पूजा करावी हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी आणि श्री स्वामी समर्थ लिहा. तर सगळ्यात आधी आपल्याला सगळ्या देवांची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर तो पुसून स्वच्छ आपण इतर देवांसोबत जशी पूजा करतो तसा करून घ्या. तर इथे माझ्या स्वामी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक झालेला आहे. आता त्यानंतर सगळ्यांच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती म्हणजे लंगडा रंगनाथ असतो, तर याची आपल्याला या दिवशी अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्यामुळे संसारामध्ये ज्या अडचणी असतात त्या अडचणी आपल्या सुटल्या जातात. त्याचबरोबर आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतो, ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यांना अर्थात संतती प्राप्ती होते. तर याआधी मी बरीचशी माहिती तुम्हाला याविषयी दिलेली आहे, पण आता ही सेवा आपल्याला या दिवशी आपल्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, त्याचबरोबर मुलांना दीर्घायुष्य लाभावं, ज्यांना मूलबाळ होत नाही अशांसाठी ही सेवा आपण करायची आहे, सगळ्या अडचणी सुटण्यासाठी. तर देवाला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर आपल्या सगळ्यांकडे खूप धावपळ असते, त्यामुळे मी तुम्हाला एक वेगळ्या सो पद्धतीत सांगते. एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्येच हळदी कुंकू, फुलांच्या पाकळ्या घाला आणि तुळशीचं पानसुद्धा आवर्जून घालायचं आहे. तर एक लक्षात ठेवा, तुळशीचं पान एकादशीला तोडत नाही, त्यामुळे तुम्हाला मंगळवारीच तुळशीचं पान तोडून ठेवावं लागणार आहे. म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्याशी आज शेअर करत आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला भगवान श्रीकृष्णांना अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि चुकूनही आजच्या या पूजेमध्ये आपल्याला अक्षदा म्हणजेच तांदळाचा वापर करायचा नाही. तर तांदूळ बऱ्याचदा आपण अक्षदा म्हणून वापरतो, पण या एकादशीला आपल्याला तांदूळ वापरायचे नाहीत किंवा नेहमीच्या सुद्धा एकादशीला तांदूळ वापरायचे नाहीत. तर भगवान श्रीकृष्णांची मूर्ती आपण अभिषेक घालून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला दही, दूध म्हणजेच पंचामृताने सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर आषाढी एकादशीला मी सुद्धा तसा करणार आहे, पण आज दही नसल्यामुळे मी तुम्हाला हे दाखवलं नाही. त्यानंतर मधाने सुद्धा बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करा, सेपरेट एका ताम्हणात करा आणि जो काही मध आहे तो पूर्ण पूजा वगैरे झाल्यावर एकादशीच्या दिवशी संध्याकाळी पती पत्नीने तो मध चाटण जे आहे ते तुम्ही दोघंजण थोडं थोडं खा. म्हणजे काय होईल की ते जे अभिषेकाचं तीर्थ आहे ते आपल्या पोटात गेल्यामुळे काही हार्मोन्स चेंज होऊन आपली जी इच्छा आहे ती इच्छा नक्कीच देवापर्यंत पोहोच होत असते आणि देव ती पूर्ण करत असतात. तर पुत्रप्राप्ती संतानप्राप्तीसाठी अवश्य पतीपत्नीने हा उपाय करावा आणि अभिषेक करत असताना अर्थातच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना आपण वेगवेगळ्या पद्धतीने जे अभिषेक करतो तर ते सगळे काही अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि एका वाटीमध्ये दूध घ्या, त्यामध्ये थोडीशी साखर घाला आणि मूर्ती जी आहे बाळकृष्णाची ती ताम्हणामध्ये ठेवा. दुधाने अभिषेक करताना तुम्हाला इथे संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. तर संतान गोपाल मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो तुम्हाला अकरा एकवीस किंवा मग एकावन्न एकशे आठ वेळा तो म्हणूनच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जे दूध आहे ते पती पत्नीने पुन्हा नंतर ते प्राशन करायचं आहे. आता बाळकृष्णांच्या मूर्तीचा अभिषेक झाला. बाळकृष्णांना खूप सुंदर अशी इथे मी तुळशीची माळा घातलेली आहे. त्याचबरोबर देवांना अष्टगंध लावून घ्यायचा आहे आणि मोरपिसाचा माझ्याकडे मुकुट आहे तो घालून मी बाळकृष्णांची मूर्ती स्थानबद्ध केलेली आहे. सेपरेटसुद्धा तुम्ही पूजेची मांडणी करू शकता, पण आपल्या देवघरामध्ये सगळ्याच देवांची त्या दिवशी व्यवस्थित पूजा करून घ्यायची आणि देवघर मोठं असेल तर मी तिथेच इथे ठेवलेली आहे, सेपरेट मांडण्याची सुद्धा काही गरज नाही आहे. त्यानंतर सगळ्यांच्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असतेच, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक आणि ह्या सगळ्या पूजा केल्या तरी चालेल, पण आमचं आराध्य दैवत म्हटलं विठू माऊली तरी चालेल. तर माझे वडील विठ्ठलाचे भक्त आहेत हे मी आधीसुद्धा सांगितलं आणि पायी दिंडीमध्ये सुद्धा ते गेलेले आहेत, म्हणजे ते स्वतः या दो मागच्या वर्षापासूनच जातात. तर ते स्वतः जी महाराज आहेत दिंडी घेऊन जातात, तर सगळा खर्चसुद्धा ते एक वेळेचा करतात आणि खास त्यासाठीच जातात.
तर आम्ही विठ्ठल रुक्मिणीची म्हणजे माझ्या घरात तरी खरंच खूप या एकादशीला महत्त्व आहे पूजेचं आणि त्यामुळेच ही मी पूजा जशी आजपर्यंत करत आलेली आहे त्यामुळेच आज ही तुमच्याशी शेअर करते. तर विठ्ठलाच्यासुद्धा मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे, तुम्ही इथे पाहिलं त्यामुळे मी काही सविस्तर सांगत नाही. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये मधोमधच मी अशी जागा ठेवली होती की जिथे आपण या देवांची छान अशी प्राणप्रतिष्ठा करू आणि या देवांनासुद्धा या दिवशी खूप सुंदर वाटेल. तर विठ्ठलाला आणि रुक्मिणीलासुद्धा इथे खूप सुंदर अशा तुळशीच्या काही मंजुळा आणि पानांपासूनच्या माळा तयार केलेल्या आहेत. तर यामध्ये पानं किती घ्यायचे असं काही नाही आहे, तुम्ही पाच गाठी सात गाठींची अशी माळा करू शकता किंवा मग जर मोजून करायचं असेल तर एकशे आठ पानांची माळ घाला, पण ही माळ आवर्जून घाला. तुळशीच्या माळेचं खूप खूप महत्त्व आहे. माळ घालताना इच्छा सांगा, देवापर्यंत ती इच्छा तुमची जाते. त्यानंतर तुम्हाला काही उपाय करायचे आहेत फुलांचे, जे संतान प्राप्ती, पुत्रप्राप्ती किंवा संसारामध्ये काही अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी, कर्जबाजारी जे असतात असतील त्यांचंसुद्धा कर्ज मिटेल, त्यासाठी ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल. आता आपण या दिवशी जप करणार असतो किंवा रोजसुद्धा जप करतो तुळशीच्या माळेवर, तर विशिष्ट म्हणजे या दिवशी या तुळशीच्या माळेची पूजा झाली पाहिजे. माळ स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. गोल आकारात मी इथे जशी ठेवलेली आहे माळ तर तशी ठेवून त्याला हळदी कुंकू व्हायचं, एक तुळशीचं पान व्हायचं आणि त्यानंतर एक फूल ठेवायचं. या आषाढी एकादशीला तुम्ही अशी तुळशीची माळ जी आहे रोज जप करण्यासाठी वापरता त्याची आवर्जून पूजा करा. दररोजसुद्धा करायची असते पण या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्यानंतर बघा, तुम्ही असं सुंदर पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर बाळकृष्णांना लोण्याचा नैवेद्य आवर्जून दाखवा, संतानप्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी किंवा काही इच्छा असू द्या तुमची, आवर्जून लोण्याचा नैवेद्य दाखवा. आणि ज्यांच्या घरामध्ये सतत अडचणी आहेत पैशाबाबतीत, व्यवसायात भरभराट नाही आहे, नोकरीसाठी किंवा सतत कष्ट करूनसुद्धा घरात ताणतणाव चालूच असतात, तर अशांनी कमळाचं फूल या दिवशी तुम्हाला विठ्ठलाला किंवा मग भगवान श्रीकृष्णांना किंवा ज्यांच्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल त्यांना अर्पण करायचं आहे. पण आता आपल्याकडे आमच्याकडे तरी कमळ नाही मिळत, तर माझ्याकडे कमळगट्ट्याचे जे मणी असतात ना, हेच कमळगट्ट्याचं एक मणी किंवा मग दोन तीन मणी मी असे अर्पण करणार आहे आणि इथे सुद्धा केलेले आहेत, पण तो व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून. तर कमळगट्ट्यांचे मणी जरी तुम्ही अर्पण केले तरीसुद्धा कमळ व्हायलाप्रमाणे आहे, त्यामुळे हा सुद्धा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता या पद्धतीने तुम्ही पूजा वगैरे करून घेतली, धूप दीप दाखवा, आरती करा. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची करा, पांडुरंगाची आरती करा आणि इतर स्वामींच्या ज्या आरत्या असतात त्यासुद्धा करा. आता या दिवशी आपल्या सर्वांना उपवास असतो, तर आता उपवास कसा करायचा याबद्दल थोडक्यात सांगते आणि त्यानंतर मग आपण पाहू या दिवशी कुठल्या कुठल्या सेवा करायच्या.
तर उपवास करताना तुम्हाला आदल्या दिवशी भात खायचा नाही आहे, म्हणजेच मंगळवारी. जर मंगळवारी तुम्ही भात ग्रहण केला तर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास करा करू नका, त्याचं तुम्हाला काहीच फळ मिळणार नाही आहे, कारण एकादशीची तिथी ही आदल्या दिवशीपासून सुद्धा चालू होत आहे. त्यामुळे आदल्या दिवशी तुमच्या घरामध्ये संध्याकाळी वरण भात जे आपण बनवतो किंवा मसाला भात बनवतो ते बनवूच नका, भात बिलकुल खाऊ नका. त्यानंतर आपण ज्या दिवशी उपवास करणार आहोत त्या दिवशी तुम्ही निराहार उपवास करा, एक टाईम फराळ करून करा किंवा दोन टाईम फराळ करून करा, पण उपवासाचेच पदार्थ खा. लहान मुलांनी जर उपवास नाही केला तर लहान मुलांना शक्यतो भात खाऊ घालूच नका, बाकीचे पदार्थ करून देऊ शकता. आता हा झाला उपवासाबद्दलचा नियम. आणि देवांनासुद्धा जे आपण उपवासाला करणार आहोत त्याचाच नैवेद्य दाखवायचा असतो, फराळाचे पदार्थ. आणि संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला या दिवशी संक्षिप्त सातशे श्लोकी जे भागवत आहे ते भागवताचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. ज्या ताईंना शक्य होईल त्यांनी आवर्जून करावं, यामुळे प्रखर पितृदोष कमी होतो. त्याचबरोबर तुम्हाला जर संतानप्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी अडचण असेल तर आवर्जून हे एक तुम्ही पारायण नक्की करा. त्यानंतर ज्यांना भागवताचं पारायण शक्य नाही आहे तर त्यांनी एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर अकरा माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरणाचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल स्वामी चरित्र सारामृत आपण पारायण लावलेलेच आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त, तर ते सुद्धा तुमचं एक सेवा होऊन जाईल. त्याचबरोबर अकरा वेळाचं तारक मंत्र करा. आणि एकादशी विशेष संतानप्राप्ती पुत्रप्राप्ती साठी अडचण असेल ना तर संतान गोपाल मंत्राचं तुम्हाला रात्री प्रदोष काळामध्ये एक माळ किंवा अकरा माळ जप करायचा आहे. हा जप केल्याने खरंच तुम्हाला लवकर अनुभव येईल. आणि एकादशीचे जे काही आहे पितृदोषासाठी काही उपाय तर मी ते तुम्हाला पुढे छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी सगळं तुम्हाला काय काय करता येईल ते सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने नक्की तुम्ही आषाढी एकादशी साजरी करा, देवशयनी एकादशी. आणि तुम्हा सर्वांना देवशयनी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यापुढे आपला आपले काही महत्त्वाचे व्हिडिओ राहतील ते सुद्धा शेअर करेल. आजची माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला इथे जी माहिती शेअर होते त्याचे नोटिफिकेशन मिळून सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि पंढरीच्या पांडुरंगाचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.